Achalpur तालुक्यातील काकडा ते असदपूर हा मुख्य रस्ता खड्डेमय झाल्याने प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. खड्डा वाचवण्याच्या नादात केव्हा अपघात होईल याचा नेम नाही, अशी स्थिती या रस्त्याची झाली आहे. आता तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्याने गावात येणारे पाहुणेही रस्ता दुरुस्त झाला काय असे विचारून गावात येणे टाळत आहे. achalpur तालुक्यातील निंबारी फाटा ते अंजनगाव सुर्जीकडे जाणाऱ्या या मुख्य रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहक वाहतूक असते. अंजनगाववरून amravatiला जाणारे प्रवासी याचा याच रस्त्याचा अधिक वापर करतात. त्याचप्रमाणे या रस्त्यावरील टाकरखेडा, धनेगाव, वडनेरभुजंग, काकडा, कोल्हा, असदपूर, निंबारी या गावासह इतर गावातील नागरिक याच मार्गाचा अधिक वापर करतात. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग achalpur यांच्या अधीनस्थ असून हा रस्ता मागील दोन वर्षाआधी दुरुस्त करण्यात आला होता. काकडा ते असदपूर जवळपास अकरा किलोमीटरच्या या रस्त्यावरील कोल्हा ते काकडा दरम्यान मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहे. प्रशासन व राजपुढाऱ्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केले आहे. हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर येणाऱ्या पावसाळ्यात या रस्त्याची अवस्था आणखीन खराब होणार आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी हा रस्ता दुरुस्त करत ही समस्या निकाली काढण्याची मागणी या भागातील ग्रामस्थांकडून केल्या जात आहे. हा रस्ता अत्यंत ख-, खड्डेमय झाला असून अपघाताला निमंत्रण देत आहे. तरी पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी या भागातील ग्रामस्थांनी केली आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.